Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. आणि आता मेलेल्या जनावरांसाठी खड्डा काढून त्याची विल्हेवाट लावावी. अतुल कांबळे व सुशील कांबळे, जत प्रतिनिधी. जत शहरापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर कचरा डेपो असून त्या ठिकाणी कचरा टाकला जातो. त्याचबरोबर मेलेली जनावरे उघड्यावर कचरा डेपोच्या ठिकाणी टाकली जातात. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरू लागली असून व त्या परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. त्यासाठी नगर परिषदेने खड्डा काढून मेलेल्या जनावरांची विल्हेवाट लावावी अशी मागणी जतचे माजी सरपंच अतुल कांबळे व युवा नेते सुशील कांबळे यांनी जत नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनात म्हटले आहे की यामुळे आजूबाजूतील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो व आजारांचे प्रमाण त्या भागातील नागरिकांमध्ये वाढले आहे. त्याचबरोबर जत शहरातील मांस विकणाऱ्या सर्व विक्रेत्यांना नोटीस काढून दुकानातील सर्व घाण एक ठिकाणी गोळा करून टाकण्यास सांगावे व घाण रस्त्यावर टाकणाऱ्या दुकान विक्रेत्यावर कारवाई करावी व काही हॉस्पिटलमधील कचरा उघड्यावर टाकला जातो त्यांनाही नोटीस देऊन तो कचरा घंटागाडी टाकावे अशी सूचना देण्यात यावी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फुलांचे व शोभेचे झाडे व लॉन तयार करण्यात आले आहे. देखभालीसाठी जत नगर परिषदचा एक कर्मचारी द्यावा, जेणेकरून उद्यानाची निगा व्यवस्थित राखली जाईल. या ठिकाणी अनेक नागरिक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. नगर परिषदेने या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. एखादा कर्मचाऱ्यांची नेमणूक केल्यास उद्यानाची निगा व्यवस्थित राखली जाईल. या सर्व मागण्या त्वरित पूर्ण करण्यात याव्यात असे मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात जतचे माजी सरपंच अतुल कांबळे व युवा नेते सुशील कांबळे यांनी म्हटले आहे.